ओम नमः शिवाय. आपण सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. भगवान भोलेनाथाचा सर्वात प्रिय दिवस म्हणजे महाशिवरात्री. हा दिवस भक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात पूजेसाठी जाताना थाळीमध्ये कोणकोणते साहित्य नक्की ठेवावे. तर चला, पूजेची संपूर्ण तयारी आपण एकदम नीट आणि सोप्या पद्धतीने समजून घेऊया. सर्वात आधी आपण एक थाळी किंवा टोपली घ्यायची आहे. ती थाळी पितळेची असू शकते, स्टीलची असू शकते किंवा टोपलीही चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, थाळी थोडी मोठी असावी, जेणेकरून सगळं पूजेचं साहित्य त्यात व्यवस्थित बसेल. सर्वात आधी आपल्याला लागेल शुद्ध जल. तांब्याच्या लोटामध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यात गंगाजल नक्की मिसळा. हे गंगाजलयुक्त पाणी शिवलिंगाच्या अभिषेकासाठी आणि पूजेसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. यानंतर शिवजीच्या अभिषेकासाठी आपण कच्चे दूध घेऊ शकतो किंवा पंचामृत देखील घेऊ शकतो. शक्य असल्यास गाईचे कच्चे दूध वापरणे खूपच उत्तम मानले जाते. गाईचे दूध उपलब्ध नसेल तर घरात जे दूध आहे ते वापरू शकता. आता शिव परिवाराला वस्त्र अर्पण करण्यासाठी थाळीत कलावा किंवा मौली ठेवूया. यानंतर चंदन. आपण पिवळे चंदन, पांढरे चंदन किंवा अष्टगंध चंदन वापरू शकता. माता पार्वतीसाठी सिंदूर ठेवावा. हाच सिंदूर आपण गणपती बाप्पालाही अर्पण करू शकतो. यानंतर थाळीत घ्यायचे आहेत अक्षत, म्हणजे न तुटलेले साबूत तांदूळ. लक्षात ठेवा, पूजेसाठी वापरणारे तांदूळ कधीही तुटलेले नसावेत. आता आपण दिवा घेऊया. मंदिरात दिवा तिथेच ठेवायचा असल्यामुळे मातीचा दिवा घेणे जास्त योग्य ठरते. पितळी दिवा घेतला तरी चालेल, पण तो परत घरी आणू नये. थाळीत अगरबत्ती किंवा धूप आणि मॅचबॉक्स ठेवायला विसरू नका. यानंतर इत्र घ्या. इत्र शिवपूजेत खूप शुभ मानले जाते. आता शिवपूजेत सर्वात महत्त्वाची गोष्ट बेलपत्र. बेलपत्र स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आपल्या इच्छेनुसार 5, 9 किंवा 11 बेलपत्र घ्या.
याचबरोबर जर उपलब्ध असतील तर धतुराचे फळ, आकड्याची पाने, मदाराची फुले आणि किंवा पाने, बेलफळ, शिवजींना प्रिय असलेल्या ज्या वस्तू मिळतील त्या नक्की ठेवा. गणपती बाप्पा आणि नंदी महाराजांसाठी थाळीत दुर्वा ठेवू शकता. आता फुलाबद्दल बोलायचं झालं तर शिवजींसाठी पांढरी फुले, माता पार्वती आणि गणपतीसाठी लाल फुले किंवा गुलाब ठेवा. भोगासाठी म्हणजे प्रसादासाठी घरात उपलब्ध असलेले फळ घ्या. महाशिवरात्रीच्या दिवशी बोरांचा नैवेद्य शिवजींना विशेष प्रिय असतो. त्याचसोबत केळी किंवा इतर फळेही चालतील. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपार्वती विवाह झाला होता, म्हणून माता पार्वतीसाठी शृंगाराचे साहित्य थाळीत ठेवणे फार शुभ मानले जाते. लाल चुनरी, चुडा, बिंदी आणि मेहंदी हे सर्व आपण थाळीत ठेवू शकतो. यानंतर थाळीत आपल्या यथाशक्तीनुसार दक्षिणा ठेवा. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मंदिरातील साहित्य वापरण्याचा प्रयत्न करू नका. शक्यतो सगळे पूजेचे साहित्य घरूनच घेऊन जा. आता तुम्हाला वाटत असेल की एवढं सगळं सामान एका थाळीत कसं बसेल, पण बघा, योग्य पद्धतीने ठेवले तर संपूर्ण पूजेचे साहित्य एका थाळीत अगदी आरामात बसतं. पूजेची थाळी मंदिरात नेताना ती स्वच्छ रुमालाने किंवा थालपशाने झाकून घ्या. तर मित्रांनो, ही होती महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात पूजेसाठी लागणारी संपूर्ण पूजा थाळी. मला पूर्ण विश्वास आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची पूजेची तयारी नक्कीच सोपी झाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच धार्मिक उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी स्वामी समर्थ. भगवान शिव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव कृपा ठेवो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.